खासदार संजय राऊत आहेत थेट हा अनेक दृष्टीनं महत्वाचा आणि ऐतिहासिक होता असं मी म्हणतो मुंबईसह महाराष्ट्रामध्ये तुफान पावसाचं वातावरण नव्हतं तर पाऊस पडत होता धो धो पाऊस पडत होता पाऊस येणार आहे पाऊस पडणार आहे आणि शिवतीर्थावर पाणी आणि चिखल होणार आहे याची पूर्ण कल्पना असतानाही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आमच्याशी चर्चा केली सगळ्यांशी आणि काय करायचं तेव्हा आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की परंपरा जी आहे ती सोडायची नाही अख्खा मराठवाडा चिखलात आणि पाण्यात आहे अशा वेळेला आपण पाऊस पाण्याला घाबरून जर बाहेर पडलो तर ते चुकीच आहे आणि आपण शिवतीर्थावरच मेळावा करावा आणि तुम्ही काल पाहिला असेल कालही पाऊस पडत होता त्या पावसात सभा झाली मेळावा झाला त्या पावसामध्ये हजारो शिवसैनिक उपस्थित होते हे चित्र जे आहे हे महाराष्ट्रामधलं जे राजकीय चित्र आहे ते दर्शवणार आहे की लोक मुंबई महानगरपालिका असतील किंवा राज्यातल्या इतर महानगरपालिकांसाठी किती तयारीनं काल आले होते हे पाहिलं पावसामधून लोक हटले नाहीत ठामपणे उभे होते आणि त्या पावसामध्ये पावसामध्ये पहिल्या मिनटापासून शेवटपर्यंत शिवसेना पक्षप्रमुखांनी आपलं भाषण पूर्ण केलं किंबवना जेव्हा उद्धव ठाकरे साहेब भाषण संपवायच्या मनस्थितीमध्ये होते पावसामुळे तेव्हा समोरून थांबू नका अद्याप बोला अशा घोषणा येत होत्या हे भाग्य आणि हे पुण्य फक्त शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेलाच मिळू शकतो हे फक्त त्यांच्यासाठीच आहे हे ठाकरे कुटुंबासाठीच आहे बाकी कोणासाठी नाही राऊत साहेब काल शक्यता होती किंवा लोकांना उत्सुकता होती की राज ठाकरेंशी युती संदर्भात अधिकृत काही घोषणा होईल पण तशी काही झाली नसली तरी संकेत मात्र पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी दिले आहेत हा एक मुद्दा आणि आज राज ठाकरेंनीही त्यांच्या पक्षाची बैठक बोलावलेली आहे महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमी तुम्ही शिवतीर्थ आपलं समजायला हरकत नाही आहे ना आमच्या भावना आहेतच ना राज ठाकरे यांच्याविषयीच्या आमच्या भावना आमच्या संवेदना या अत्यंत महत्त्वाच्या आहेत जरी मधल्या काही काळामध्ये आमचे राजकीय मार्ग वेगळे झाले असले तरीही एकमेकांविषयी प्रेम आस्था मैत्री नातं हे आम्ही कायम जिवाला ठेवला म्हणून तर आम्ही इतक्या पटकन जवळ येऊ शकलो म्हणून तर आम्ही इतक्या पटकन जवळ येऊ शकलो एकत्र बसू शकलो एकत्र चर्चा करू शकतो उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हेमेकांविषयी जाहीरपणे बोलू शकतात नक्कीच मी काल म्हणालेलो आहे की शिवतीर्थावर सभा होते हे शिवतीर्थ आपलं आहे आणि या शिवतीर्था पलीकडे शिवतीर्थ आहे त्याच्याची सुद्धा आपलं नातं आहे आणि लोकांना हे नातं अधिक दृढ करायचं आहे ज्या पद्धतीनं काल उद्धव ठाकरे साहेबांनी या विषयावर संवाद लोकांशी केला तेव्हा समोरून जे वातावरण किंवा ज्या जे जे ज्या जो प्रतिसाद होता तोही आपण पाहिला असेल आता तुम्ही विचारता युतीची घोषणा कधी करणार किंवा का केली नाही हा तुमचा प्रश्न पुढले काही दिवस सतत विचारला जाईल मग काल उद्धव साहेबांनी नक्की काय सांगितलं आपल्याला त्याचा अभ्यास केला पाहिजे दोन्ही मनाची पूर्ण तयारी आहे एवढंच मी सांगू शकतो जेव्हा राज ठाकरे उद्धव ठाकरे युतीचा विषय निघतो किंवा शक्यता व्यक्त केली जाते काल दसरा मेळाव्यात एकनाथ शिंदे असं पौन म्हणतात कोण कोणाशी मनोमिलन करते याची तुम्ही चिंता करू नका सगळ्यांचे हिशोब आमच्याकडे आहेत योग्य वेळेस आपण बघा हे पहा कि एकनाथ शिंदे म्हणजे बॅरिस्टर राम मनोहर लोहिया नाईक किंवा बॅरिस्टर नागपई नाईक एकनाथ शिंदे हे अमित शहाच्या बेनामी कंपनीचे इकडले ब्युरोचीफ आहेत मूळ कंपनी जी आहे अमित शहाची त्या बेनामी कंपनीचे एकनाथ शिंदे हे त्यांनी शिवसेना नावाने जी कंपनी काढली आहे ती बोगस आहे उद्या जेव्हा सरकार जाईल या बेनामी कंपनीचं तेव्हा या सगळ्या चौकशा होती ते असं म्हणाले काल असं मी कोणीतरी मला मगाशी सांगितलं मी काही त्यांचं पाहत नाही ऐकत नाही कोणाचं ऐकायचं महाराष्ट्राला महान वक्त्यांची किंवा नेत्यांची भाषणं ऐकायची परंपरा नक्कीच आहे मराठी माणूस शिवसेनेमुळे हद्दपार झाला ठाकर्यांमुळे हद्दपार झाला खरं म्हणजे अशा प्रकारचं एखाद्यानं जर वक्तव्य केलं असेल तर त्याने आधी स्वतःला आरशात उभं राहून पाहायला पाहिजे शिवसेनेमुळे जे तुमच्याबरोबरचे आमदार आहेत पळून गेले त्यांची किंमत पन्नास पन्नास शंभर शंभर कोटी झाली मराठी माणसांची त्या आणि सुरतला कोण पळून गेलं मुंबईतून गुवाहाटीला कोण पळून गेलं पळून गेला गेलातून हे पळपुटे आहेत तेव्हा हे काही बोलायचं उचलली जे लावली टाळ्याला काही बोलायचं लिहून दिलेली भाषणं वाचायची हां मी इतकंच सांगेन मुंबईतला ठाण्यातला आणि महाराष्ट्रातला मराठी माणूस आजही एका श्रद्धेनं निष्ठेनं बाळा बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियाबरोबरच आहे मुंबईतला मराठी माणूस हद्दपार करण्याच्या वेळा ज्या अमित शहाने उचललेला आहे आणि मुंबई गौतम अडाणीसारख्या उद्योगपतींना विकण्याचा चंग ज्या अमित शहा आणि त्यांच्या लोकांनी बांधलेला आहे त्या अमित शहाच्या कंपनीचे एकनाथ शिंदे हे जोडेपुशे आहेत शब्द मी खूप काळजीपूर्वक वापरतो आहे जोडेपुसे अमित शहानी ज्या प्रकारचं राजकारण मुंबईत सुरू केलेलं आहे मुंबई मराठी माणसापासून तोडण्याचं त्याचा निषेध करण्याची हिंमत एकनाथ शिंदेमध्ये आहे का नसेल तर ते त्यांनी ते मराठी माणसाविषयी बोलू नये मराठी माणसाला भ्रष्टाचाराच्या पैशातून विकत घेण्याचे प्रयत्न त्यांनी चालवलेले आहेत हे तात्पुरतं आहे सगळं त्यांचं इतिहासात नोंद होईल या माणसाची काळ्या कुट्ट अक्षरात लिहिलं जाईल की मुंबई मराठी पास मराठी माणसापासून तोडण्याचं जे कारस्थान अमित शहाने सुरू केलं तो अमित शहाच्या हातामध्ये कुराट देण्याचं काम एकनाथ शिंदेनी केलं मेळाव्या मेळाव्यावर टीका करेल शिंदे स्तुती केली मोदींची पण उद्धव ठाकरेंवर टीका करताना ते पक्षप्रमुख नाहीत ते कटप्रमुख असूत आम्ही आम्ही आहोत ना कटप्रमुख एका एका खुर्चीसाठी सगळं गमावलं नाही काही गमावलेलं आम्ही काहीही अरे कोण हा हे नेते कोण यांना उद्धव ठाकरेच नेता केलं तेव्हा आमच्या आग्रहाने केलं यांना काय बाळासाहेब ठाकरे नेता नव्हता केला बाळासाहेब ठाकरेंनी नेते केलेले जे मुस्केल लोक हो आहेत त्यातलं मी आहे मला माहिती आहे राजकारण काय ते बाकी सगळ्यांना उद्धव साहेबांनी मोठ्या दिलानं दयावान बुद्धीनं त्यांनी या सगळ्यांना नेता केलं म्हणजे आज कटप्रमुख कसे मग ते त्यांना विचारलं पाहिजे ना तुमच्या हातामध्ये एवढी सत्ता दिली तुम्हाला नगरविकास मंत्री केलं राज्याचं इतर मंत्री केलं मग कटप्रमुख कसे आ तुमच्यासारखा एक रिक्षावाला तुम्ही म्हणताना मी रिक्षावाला तुमच्यासारखा एक रिक्षावाला आज पाच लाख कोटीचा मालक झाला तुमच्यासारख्या एक रिक्षावाला एका वेळेला पन्नास पन्नास कोटी रुपये उधळतो निवडणुकीवर शंभर कोटी उधळतो हे उद्धव ठाकरेंमुळे शक्य आहे ना तुम्हाला ना तुम्ही कोण होतात याचं आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे आनंद दिघे जे आहेत धर्मवीर आनंद आनंदिगे, आनंदिगे त्यांचं एक मेमोरियल आहे तिथे बसावं त्यांनी शांतपणे दिवसभर बसावं आत्मचिंतन करावं आणि मी काय होतो आणि मी आज कोणामुळे असा आहे या पदावर याचा विचार करावा उद्धव ठाकर्यांमध्ये दानत होती म्हणून रिक्षावाले मंत्री झाले आमदार झाले ही दानत होती म्हणून त्यांचा कधीही प्रॅक्टिस न केलेला मुलगा खासदार झाला हाडवैद्य दोनदा हां सर्टिफिकेट बघा त्यांचं म्हणजे मोदी मोदी मागे पडतील तर हे सगळे उद्धव ठाकरेंची जी दानत बरं का आणि नियत त्याच्यामुळे शक्य झालं पण हे आता सगळे जे लोक आहेत शिंदे गटाचे हे पाद्यपूजन करतात अमित शहाच्या पादुकांचं त्याच्यामुळे त्याचा परिणाम झालेला आहे त्यांच्या मेंदूवर चला बोला नाही सोडून द्यावं अरे सोडून द्यावं मी होतो तिकडे हे नव्हते बघा तुम्हाला कळलं पाहिजे तुम्ही तेव्हा लहान होतात तुम्ही पत्रकारितेमध्ये नव्हता आम्ही मातुश्रीवरती होतो बाळासाहेबांच्या पूर्ण आजारपणामध्ये आम्ही तिथे होतो शेवटपर्यंत होतो आम्हाला माहिती आहे है। आता ह्यांच्या तोंडामध्ये कुणी जर शेण कोंबला असेल भीतीपोटी आणि ते आता उघळत असू ते तुम्ही काय करणार शिवसेना प्रमुखांना जाऊन एक दशक लोटत आहे प्रमुखांना शंभर वर्ष आता होत आहेत आणि अशा प्रकारची वक्तव्य करणं हा ज्या शिवसेनेनं तुम्हाला आम्हाला मोठं केलं मी म्हणत नाही तुम्हाला आम्हाला मोठं गेलं ज्या बाळासाहेब ठाकरे त्यांच्याशी बेमाने अशा प्रकारचं वक्तव्य करणं भाजपाच्या गोटातून प्रतिक्रिया सोडून द्यावं ते भाजपचे गोठ वगैरे बोला काय म्हणता तुम्ही एक आणखी विषय होता भारत पाकिस्तान सामन्यावर विरोधाची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी पक्षाने नेहमीच भूमिका मांडली पण आता एक असा वाद आहे त्या चषकावरून की मोहसिन नकवी असं म्हणते जे चषक घेऊन गेलेले आहेत ते असं म्हणतात की भारतीय संघाला जर तो चषक हवा असेल तर ए जे एशिया क्रिकेट काउन्सिल आहे त्या कार्यालयात त्या कर्णधाराने यावं आणि तो चषक बरं आता ह्याच्यावरती तुम्ही आमच्याकडनं का मत व्यक्त करताय आम्ही कसं मला मला नियम मला नियम काही माहित नाहीत आम्ही भारत पाकिस्तान सामनाचा कधी विचार केला नाही आम्ही ती मॅच पाहिली नाही तो सामना जिंकला की हारला हे मला माहित नाही तो सामना जिंकला की हारला हे मला माहित नाही मी इतकंच म्हणालो त्या सामन्यातून मिळालेलं उत्पन्न भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्डाला ते त्याने भारतीय सैन्याला जावं अकराशे बाराशे कोटी मिळाले आहेत आणि जो प्रखर राष्ट्रवादी भारतीय संघ आहे ज्याने त्या नकवीकडून काय घ्यायला नकार केला चषक घ्यायला नकार द इतकं जर राष्ट्रवाद असेल त्यांच्या मनात आणि पाकिस्तान द्वेष शत्रूविषयी असेल तर पाकिस्तानबरोबरच्या सर्व सामन्यातून त्यांना जी फी मिळालेली आहे मानधन ते त्यांनी सव्वीस जे लोक निरपराध मारले गेले त्यांच्या कुटुंबांना द्यावं मग आम्ही त्याच्यावरती सांगू त्याने आता चषक घ्यावा की न घ्यावा चला थँक्यू हा बोलिये हा बोलिये मुंबई है दस में इस देश में और महाराष्ट्र में इतने रावण पैदा हो गए है तो एक रावण अगर आप मारेंगे तो दस रावण पैदा होते हैं यहाँ और जब से अमित शाह की सत्ता आई है तब तो रावण ही रावण हो गए देश में राम का राज्य खत्म हो गया राम का नाम खत्म हो गया राम का विचार सत्यवादी विचार खत्म हो गया कल बारिश था तो लोगों के मन में सवाल था कि आप रावण को जलाए कैसे तो रावण को डुबाना पड़ेगा मारने के लिए तो बोले मुंबई में रावण को डुबाइए बहुत से रावण है सरकार में और दिल्ली के रावण को हम जलाएंगे राहुल गांधी के हाथ में मशाल है वो रावण को जलाएंगे का राव। भारत और में आ, आपका क्या है मुंबई का रावण का रावण वो सबको मालूम है वो तो बताने की जरूरत नहीं है भारत और में के में लड़ाक में लडाख में हमारी जो जमीन चाइना के पास चाइना ने हड़पा ली है बातचीत उससे शुरू कर लीजिए सबसे पहले अरुणाचल और की की तरफ से जो होती है जमीन वापस बात कर संजय राऊत बोलत होते काल दसरा मेळाव्या दरम्यान एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या भाषणादरम्यान जी काही टीका केली उद्धव ठाकरेंवर किंवा रामदास कदम यांनी बाळासाहेबांसंदर्भात जे वक्तव्य केलं त्या सगळ्यावरून राऊतांनी समाचार घेतलेला आपण बघितला